सगळे सहावीला. माझी पहिली बॅच म्हटलं तर तशी पंकज भेंडाळे, श्यामकांत कातोरे, या हे जे विद्यार्थी आहेत ते आणि तुम्ही सहावीला होते. आणि पाचवी अ ला घोषे सर क्लास टीचर होते, कारण ते ड्रॉइंग टीचर असल्यामुळं पूर्ण 6 तासिका त्यांच्या बसत नव्हत्या. मग माझी इंटरव्ह्यू झाल्यानंतर त्या कालखंडामध्ये जवळजवळ 18 विद्यार्थी इथे इंटरव्ह्यूला आलेले होते. माझी इंटरव्ह्यू अह कुलकर्णी, प्रधान साहेब, क्षेत्रे सर यांनी घेतली त्या कालखंडात आणि माझा नंबर सगळ्यात शेवटी लागला, कारण मी लांबून आलेलो होतो. आणि विशेष म्हणजे अगदी आदिवासी भागातून म्हटलं तरी चालेल, पण शिक्षणासाठी पहिलीपासून बाहेर, फक्त एक का तब्येत बरोबर नसल्यामुळं कसा जाम झालेले बरं का, त्या बाबतीत होते. आणि मग लगेच मला अह कुलकर्णींनी प्रश्न विचारले आणि त्याचे उत्तर बरोबर दिले. आणि नंतर क्षेत्रे सरांनी 25 ही संख्या दिली आणि या 25 संख्येचा वर्ग किती आणि वर्गमूळ किती, दोन्ही प्रश्नांची उत्तरं मी अगदी योग्य दिले. आणि मग त्यानंतर डांगे सर पण त्या इंटरव्ह्यूला होते. मग डांगे सर म्हणे, आता तुमची इंटरव्ह्यू संपलेली, तुम्ही थांबून राहा. म्हटलं आता कोणता प्रकार आहे हो, सगळ्यात शेवटी मला तर अकोल्याला जायचं, त्यावेळेस 5 वाजलेले होते. मग सरांसमोर आलो, मग त्यांनी सांगितलं तुमचं सिलेक्शन झालेले, तुमचं इथं आल्यानंतर प्रॉब्लेम काय? म्हटलं एकत्र आहे खोली पाहणे वगैरे, त्यासाठी मला 8 दिवस लागतील. काही नाही, एक कागद पुढे केला त्यांनी, म्हणे याच्यावर अर्ज लिहून द्या. मला इथली काही प्रश्न, म्हटलं अरे बापरे, एका खेडेगावामध्ये रूम मिळण्यासाठी अर्ज लिहून द्यावा लागतो, ही कोणती पद्धत आहे? मनात मी हे केलं. मग डांगे सरांना विचारलं, म्हटलं सर रूम मिळण्यासाठी अर्ज करावा लागतो. म्हणे तसं नाही आहे, ही आपली संस्थेची रूम भेटणार आहे, त्यासाठी अर्ज लिहावा लागतो म्हणे. मग मी अर्ज लिहून दिला आणि त्यांना म्हटलं मी 25ला इंटरव्ह्यू झालेली होती, 26-27ला पोळा सण होता. म्हटलं हे पोळा झाल्यानंतर मी येतो. म्हणे तुम्हाला पोळा पाहिजे का नोकरी पाहिजे? 26लाच यावं लागेल. आणि मग नंतर मला त्या प्रश्नाची उत्तरं सापडले का मला गणिताचे जास्त प्रश्न का विचारले, कारण इथं साळुंके सर आणि साळुंके ताई दोन जोडी होती.
ते गणितामध्ये एक्सपर्ट होते. आता ते नगरला येते. त्यांचे दोन्ही मुली डॉक्टर झालेले. मी पण त्यांच्या संपर्कात अजून आहे. आणि ते गणित शिकवायचे. गणिताचा माणूस नसल्यामुळे आणि मला माझा विषय म्हणजे स्पेशल विषय, दहावीनंतर D.Ed म्हटलो स्पेशल विषय नसतो, पण गणित आवडता होता म्हणून मग माझं सिलेक्शन झालं. त्या बाबतीत मग मला इतका आनंद झाला की प्रमाणाच्या बाहेर. आणि आत्ता 36 इयर्स झाले नोकरी करून. म्हणजे तुम्ही सहावीला असताना बंटी होता, पूनम देशमाने त्यांच्या वर्गात, तुमच्याच वर्गात होते ना पूनम देशमाने? आणि शेती फार्मवरून बैलगाडीने ती मुलं सगळे यायचे. बैलगाडीने, विशेष म्हणजे बैलगाडीने सगळे विद्यार्थी यायचे. आणि फेवरमध्ये कालीचरण काळे, वदक, नारायण मते, सुरेश हे तर इतके सहावी क मध्ये होते. मी त्यांना मॅथच शिकवायचो, सहावी क मध्ये होते. आणि विशेष म्हणजे का इतके जिगरी दोस्त प्रमाणाच्या बाहेर. आणि ते कालीचरण काळे, प्रभाकर वदक, नारायण मते आणि सुरेश माझ्या लग्नाला पण 25/4 तारीख आहे त्याची जवळ 93 93ला हे माझ्या लग्नाला पण आलेले होते आणि त्यांनी एक घड्याळ दिलेलं होतं, त्याच्यावर नाव बिव टाकलेलं होतं.
सिन्नरला. सिन्नरला होतं. टेम्पोवरून टेम्पो करून आला होता.
मला सर्व आठवतं. म्हणजे सांगण्याचा हेतू असा की नवीन ज्यावेळेस आपण लागतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी लक्षात राहतात, पण इथून पुढे ज्या बॅचेस आहेत ना त्या बाबतीत आम्ही सांगू शकत नाही किंवा आठवणार पण नाही. आता इथं साहेब इथं होते, त्यांचा समजा हे, आणि मला वाटतं नववीचा वर्ग हाच होता तुमचा, पलीकडचा होता, तो
बाजूचा होता. तो तिकडचा होता, हा ब होता.
आमचा.
अजूनही आठवतो. आणि एक फक्त किस्सा त्यावेळेचा सांगतो. कांबळे सर होते, माझा सातवी वर गणिताचा तास चालू होता आणि सातवी बच्या मुलांनी काहीतरी आरडाओरड केली मधल्या सुट्टीमध्ये आणि सगळे घाईघाई जिन्याने पळत होते आणि माझाही तास संपला. आणि कांबळे सर इतके ॲक्टिव्ह होते. आत्ताचे फिजिकल टीचर मला त्या जुन्या शिक्षकांसारखे ॲक्टिव्ह वाटत नाही. मी नाव नाही ठेवत, पण RTE 2009चा परिणाम म्हणा किंवा काय. आणि मी जुन्या काळात या लोकांबरोबर काम केल्यामुळं एक वेगळी आदरयुक्त भीती तुमच्यामध्ये शिक्षकांबद्दल होती आणि माझ्यामध्ये सुद्धा ते जे माझे शिक्षक होते ना जुने, सगळे रिटायर झाले. आता तुम्हाला शिकवणारा एकही टीचर आत्ता सध्या स्कूलमध्ये नाही. वेगळंच म्हणजे तुमच्याविषयी आदरयुक्त म्हणजे भीती किंवा प्रेम इतकं चांगलं होतं किंवा ते शिक्षक इतके चांगले काम करायचे. आत्ताचे पण करतात, पण हे RTEनुसार किंवा बाहेरचे शासकीय कामकाजामुळं त्यांच्याकडून भीती म्हणा किंवा शंका म्हणा किंवा आपण म्हणतो प्रोफेशनल झाले, असे अनेक कारणं असू शकतात. मी त्यांना नाव नाही ठेवणार, पण दुःख वाटत असतं. कारण खुर्चीवर बसून शिकवणे माझ्या आयुष्यात नाही, पण आताचे शिक्षक काही असे खुर्चीवर बसून शिकवतात, अक्षरशः वाईट वाटतं. पण तुमच्या काळात मला 950 रुपये पगार होता, आता मी 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंतही जाईन, पण तुम्हाला शिकवण्यात जेवढं समाधान होतं, आत्ताच्या पिढीला तितकं समाधान वाटत नाही.
बरोबर आहे. नाही.
तर मी एक सांगत होतो की जिन्याने येता येता सगळ्या विद्यार्थ्यांना कांबळे सर आले आणि द्यायचे फटके, एक एक फटके. आणि ते मी त्या मुलांच्या रांगेत मलाही एक फटका ठेवून दिला, कारण मी नवीन लागलो. नंतर म्हटलं, सर, अरे घाणे सर तुम्ही का? सॉरी सॉरी बरं का. म्हणजे फक्त काय 5-6 महिने झालेले होते, त्यांचा पण दोष नाही, कारण त्यानंतर 10वीनंतर D.Ed होतं आणि D.Ed झाला आणि मी 18व्या वर्षी इथं जॉईनिंग झालो. माझी जन्मतारीख आणि 5वीमध्ये शिकणारा सुनील गंगाधर थोरात त्याची जन्मतारीख आणि पाठक गुरुजींची एक मुलगी होती, तिचं नाव काही गीतांजली काय होतं काय नव्हतं लक्षात, तिची त्या दोघांची माझी जन्मतारीख सारखी. मी ज्यावेळेस कॅटलॉग लिहायला लागलो ना पुढच्या महिन्याचा, त्यावेळेस कळालं. त्यावेळेस नापास कायदा होता, पण तो फार चांगला होता आणि आत्ता तसं राहिलेलं नाही. पण आजी माजी विद्यार्थी हे माझे पहिल्यापासून दैवत आहे. मी अजूनही 10वीच्याच वर्गाला आता शिकवतोय, मराठी शिकवतोय, कारण बाहेरून मी BA B.Ed केलेले आणि मॅथ जरी माझा असला तरी BSc B.Ed भरपूर लोक भरलेले, तुम्ही शिकवू शकता म्हटला, म्हणून मग BSc B.Edला ते हे तासिका देतात. पण तुमच्यासारखे विद्यार्थी होणे नाही म्हणजे कौतुक करत नाही असं नाही, कमी जरी शिकलेले असले तरी वेगवेगळ्या व्यवसायामध्ये तुम्ही सगळे पारंगत झालेले. आता मी प्रत्येक वर्गावर गेल्यावर एकच फक्त विनंती करत असतो का मी एक शिक्षक आहे, तर प्रत्यक्ष अनुभवाने तयार झालेले. मला त्या काळात 950 रुपये पगार होता. आज मी 1.25 लाख रुपये पगार घेतो, पण मला टीचिंग करू द्या. आणि माझे दैवत फक्त तीनच आहे, त्यांना नेहमी सांगत असतो. प्रथम आई वडील, देवाघरी गेलेले, पण ते आई वडील अशिक्षित होते. त्यांनी मला आश्रम शाळेत टाकून, कारण मी गावापासून 40 किलोमीटर घाटघर म्हणून चेरापुंजी म्हणतात, तिथं कंटिन्यू पाऊस पडतो अकोल्याला, तिथं 4 वर्ष पहिली ते चौथी स्वतःच्या हाताने भांडे धुणे, कपडे धुणे पहिलीपासून. नंतर पाचवी ते सातवी स्वतःच्या गावात वारमुशी, कळसुबाई शिखरच्या पायथ्याशी असणारं गाव. नंतर आठवी ते दहावी राजूरला आणि D.Ed college नगरला. नगरला फक्त 6च महिने, वडिलांनी पैसे थोडेफार दिले होते, संपून गेले. कॉलेज सोडून मी रिटर्न गावाकडे निघालेलो होतो. पण पारनेरमध्ये जामगावला एक कामवा आणि शिका रयतचं D.Ed college होतं आणि माझ्याबरोबर असणारे माझे काही बालमित्र होते, त्यांना कळालं का मी D.Ed सोडून चाललेलो आहे 6 महिन्यातच. मग त्यांनी एक विद्यार्थी पाठवला, तो श्रीमंत घराण्याचा होता, कारण तिथं शेतीत काम करावं लागेल. तो कंटिन्यू रडायचा. मग तो रडत असल्यामुळे त्यांनी सांगितलं, तू महाराष्ट्र अध्यापक विद्यालय पोलीस ग्राउंड जिथं आहे, सावेडी आपल्या नगर कॉलेजच्या शेजारी ते B.Ed college आहे, तिथे जा. असा असा एक विद्यार्थी, त्याला तू भेट आणि तुम्ही दोघं पण जिल्हा परिषदमध्ये जा आणि मॅच्युरिटी करून घ्या. मग तो विद्यार्थी आल्यावर मला इतका आनंद वाटला की मी लगेच मग जिल्हा परिषदमध्ये गेलो. तिथून ऑर्डर दोघांची चेंज करून घेतली. इकडं आल्यानंतर जे प्राचार्य होते, प्राचार्याचा किस्सा सांगतो तुम्हाला. जे प्राचार्य क्षेत्रे सरांना होते, गिरी सरांना होते, ते म्हणजे पानसरे प्राचार्य. अरे म्हणे, मला क्षेत्रे सरांनी फोन केला, गिरी सरांनी फोन केला, असं मी इतके विद्यार्थी इथे घडवले, इथं मस्त पिक्चर बघायचं असं आहे, तुला हे सुख सुविधा नको आहे का, खुशाल तिकडे चालला. मी काय सांगणार माझ्या मनात, कारण मला रूम भाडं मेसची हे भरणे अशक्य होतं. मग शेवटी नाविलाजाने माझं सगळं साहित्य मी घेतलं, तिथं गेलो, माझं D.Ed पूर्ण झालं. पण हे जे तुम्हाला मी म्हणत असतो, दैवत आईवडील, दुसरं दैवत माझे आजी माजी विद्यार्थी आणि तिसरं दैवत जे ते बाबाच्या मातृभूमीमध्ये मला सेवा करायला भेटली, कर्म करायला भेटले. या तीन दैवताच्या याच्यावर माझं इतकं उत्कर्ष झालेले का प्रमाणाच्या बाहेर. एक नंबरची मुलगी आता शिर्डीला बदली झालेली आहे, शाखा अधिकारी म्हणून युनायटेड इन्शुरन्स कंपनीमध्ये. ती क्लर्क म्हणून आधी श्रीरामपूरला लागलेली होती. खात्याअंतर्गत परीक्षा दिली, संगमनेरला क्लास 1 झाली. आता शाखा अधिकारी म्हणून थोरात साहेबांच्या जागी शिर्डी ब्रँचला आलेली. 2 नंबरची मुलगी सिव्हिल इंजिनियर, याच्यामध्ये आधी नाशिकला डिप्लोमा केला, तिथं 92 मार्क मिळाले. त्यानंतर पुण्यामधलं 1 नंबरचं कॉलेज COP college, त्या कॉलेजला ती सिव्हिलला होती, तिथं पण तिने 92 मार्क मिळवले. आता नगर रचना विभागमध्ये क्लास 2 अधिकारी, आपले महाराष्ट्राचे दैवत शिवाजी महाराज त्यांच्या आईचं जन्मस्थळ किंवा गाव जे सिंदखेड राजा आहे तिथं नगरपंचायतीमध्ये क्लास 2 अधिकारी म्हणून आहे. आणि कालच एक महिना झाला, 2022ला MPSCची परीक्षा झालेली होती, तिने पेपर पण दिलेले होते. 23 तारखेला तिचा MPSC ऑफिसला इंटरव्ह्यू होता. आता ती क्लास 1 पण पास झालेली, ऑप्शन भरलेले. आता ती क्लास 1 म्हणून कुठे भेटेल राजपत्रित अधिकारी म्हणून तिथेही सिलेक्शन झालेले. एकच आनंद असा वाटतो का माझे जे जुने शिक्षक असतील, मी जेवढे नावं मला आठवतात तेवढ्यांचे घेतो. सांगळे सर असो, वैद्य सर असो, वैद्यताई असो, काशीकरताई असो, छायाताई असो, दीक्षाताई असो, खोशी सर असो, कांबळे सर असो, अंबादास जाधव असो, थोरात गंगाधर असो, CM Pawar असो, नंतर दिवेकर सर असो, हे जे सगळे शिक्षक आहे ना, खरोखर म्हणजे माझे गुरु म्हटले तरी चालतील. कारण मी सगळ्यापेक्षा आहे ना लहान होतो त्यांच्यापेक्षा, खूप लहान, त्यांची खूप वर्ष. मानसी सर असो, यांनी मला म्हणजे ST खळदकरचं नाव घ्यायचं नाही, यांनी मला इतकं ट्रेन केलं ना आणि आर्थिक मदत पण खूप केली. त्याच्या पुढचा किस्सा असं सांगतो की खरोखर ही संस्था सोडून मी 3 वर्षानंतर चाललेलो होतो. 3 वर्षानंतर का, त्या कालखंडामध्ये मोबाईल नव्हते, कोणतीही गोष्ट नव्हती. आणि मग मी निवड मंडळ म्हणून होतं शिक्षकाची भरती करायला, D.Ed किंवा B.Ed झाले ना, महाराष्ट्र शासनाचं निवड मंडळ म्हणून एक हे होती, ती पेपर दिले का त्याच्यात सिलेक्शन झालं की त्या विद्यार्थ्यांना प्रायमरीमध्ये, माध्यमिकमध्ये नोकरी मिळायची. आणि मग मी पेपर देत होतो. पहिल्या वर्षी पास झालो, दुसऱ्या वर्षी पास झालो आणि एकदा गावी गेलो.
पत्ता गावाकडे दिलेला होता. अरे म्हटला, मी निवड मंडळाची परीक्षा पास होऊ शकत नाही. मग भाऊ गेल्यावर भाऊंनी सगळे 100-200, म्हणजे मला वाटतं 300 ते 400 कॉल असतील. त्या कालखंडात आहे ना, खाजगी संस्थेमध्ये रोस्टर लागू केलेले होतं आणि कॅटेगरीचे लोक जर नसले तर त्यांचं पेमेंट होत नव्हतं. मग प्रत्येक संस्था आहे ना, हे विद्यार्थी भरायचा प्रयत्न करायचं. तर इतके कॉल मला माध्यमिक शाळांचे आलेले, त्याच्यात हे 2 कॉल होते झेडपीचे. माझी चूक एकच झाली, माझा भाऊ दहावी नापास होता. फक्त त्याला मी एक विनंती केलेली होती, मला जर झेडपीचा कॉल आला तर तू तेवढा मला सांग, ये घेऊन. पण त्याला झेडपीचा अर्थच कळाला नाही. मग त्यावेळेस म्हटलं, अरे मला हे झेडपीचे 2 कॉल, तर म्हणे मग झेडपी म्हणजे काय? मग मला सांगावं लागलं, जिल्हा परिषद जे असते प्रत्येक जिल्ह्यामध्ये. मग तिसरा कॉल आल्यानंतर तो मात्र बरोबर घेऊन आला. घेऊन आल्यावर नेमकी गिरी सर भेटले, कांबळे सर भेटले, हे सगळे ओळखत होते माझ्या मोठ्या बंधूंना. आणि बाईच्या हॉटेलमध्ये म्हणे, का बरं? काय नाही म्हणे, बंधूंना भेटायला आलो आणि काहीतरी एक कागद आहे त्यांचा, तो आला, तो कागद त्यांना दाखवला, त्यांनी बघितलं, अरे हा कागद आहे का? मग परत त्याच्या ती शबनम होती अशी लांब त्या कालखंडात, त्या शबनममध्ये तो कागद त्यांनी ठेवला. पण कांबळे सर इतके हुशार होते प्रमाणाच्या बाहेर, खरंच मी मानतो गिरी सर, कांबळे सर, हे जे जुने लोक आहे ना फार हुशार. मग तो ठेवला, ठेवल्यानंतर परत गुपचूप काढून घेतला. आणि मग दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये गेलो, क्षेत्रे सरांना म्हटलं मला 8 दिवस रजा पाहिजे, गावाकडे असं असं काम आहे. म्हणे काय विशेष काम आहे, तुम्ही तर कधी रजाच घेत नाही. आणि चालेल म्हणे, काय हरकत नाही, जा. चालेल. नेमकी मग या पंकजला वगैरे गिरी सरांनी काही निरोप पोरांना सांगितलं ते, आणि बस स्टँड दीक्षित ती भेळ आहे त्याच्यासमोर बस स्टँड होतं, तिथं मी आपलं जाऊन थांबलो. तर पाठीमागून कांबळे सर त्यांची ती स्कूटी होती ती घेऊन आणि बजाजमधली ती घेऊन आले. कुठं निघाला सर? म्हटलं गावाकडे निघालो. जाऊन काहीच फायदा नाही, कारण ओरिजिनल कॉल जो असतो ना तो बरोबर लागतोच म्हणे. शासनाचं प्रत्येक काम म्हणजे वेडे आहात का म्हणे तुम्ही, इथं 3 वर्षे झाले तुम्हाला 2 इन्क्रीमेंट बसल्या आणि भविष्यामध्ये तुम्ही आदिवासी भागामध्ये चाललात आणि तिकडं तुमच्या विद्यार्थ्यांचं मुलांचं शिक्षणाच्या सुविधा प्राप्त होतात की नाही, हे फार अवघड आहे. मी डोळ्यांनी बघितलेले आहे म्हणे, मी संगमनेरला राहतो, आदिवासी भागामध्ये खूप प्रॉब्लेम असतात शिक्षणाचे. जाऊ नका, कॉल काढून घेतलेले आणि तुम्हाला जायचं रजा टाकलेले, बिनधास्त गावाकडे जा आणि काय डोकं लावायचे तिथे लावा, पण तुमचं मान्य कोणीच करणार नाही, प्रूफ दाखवा.
ठीक आहे म्हटलं सर, जातो. मग तसंच गावाकडे गेलो आणि परत आलो. म्हणजे जुने लोक कसे होते हा ओरिजिनल आणि सत्य अनुभव. दुसरा एक अनुभव असा सांगतो की ज्या वेळेस मला 3 महिने झाले इथे सर्व्हिसला आणि मी दररोज वैद्यताईंकडे बघायचो. म्हटलं या मॅडम मला शिकवायला होत्या, काय करावं या मॅडम तर बोलत नाही आणि मी मितभाषी आणि वैद्य सरांशी बोलायचो. पण एक दिवस बंटीची मावशी आली. आमचं घर आणि बंटीचं घर तिकडे मध्ये मुळे गुरुजी आणि मग मुळे गुरूंच्या शेजारी मी. बंटीला सगळं आठवतंय. आणि बंटीची मावशी राजूरवरून आली आणि त्या आपल्या मस्तपैकी दात वगैरे घासत होत्या. नेमकी मी बाहेर निघाले, ए इकडे. अरे आपल्या मॅडम. म्हटलं मॅडम तुम्ही इकडे कसं काय? म्हणे माझी बहीण आहे. मग माझ्या डोक्यात काय का या मॅडम मला जर शिकवायला होत्या तर या या शाळेत दिसतात कसं काय? पण त्यांची सख्खी बहीण मला क्लास टीचर होती आणि मी इतका आवडता त्यांचा विद्यार्थी, मला इतका आनंद झाला. म्हणजे बंटीची मावशी जे मुळे मॅडम त्या मला शिकवायला वर्ग शिक्षिका वगैरे त्या होत्या. आणि एक टाकळकर सर म्हणून मॅथला होते ते. तर तुम्हाला सांगतो असा तो कालखंड होता. म्हणजे मीच विचार करत होतो की आपल्या वर्ग शिक्षिका माझ्याशी का बोलत नाही, पण 3 महिन्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर मला सापडलं की वैद्यताई. तरी मी आपलं ते मस्टरवर सही करायला गेलो तर अगोदर तिथं बर्डे लिहिलेलं होतं म्हणजे यांच्या आणि नंतर मग 2-3 महिने त्यांनी हे केलं असेल.
माहेरचं.
नंतर मग हे म्हटलं मुळे मॅडम मला होत्या, हे तर नाव दिसत नाही, म्हटलं आपलं काहीतरी गैरसमज होतोय. पण ज्यावेळेस माझ्या त्या शिक्षिका अक्षरशः तुम्हाला सांगतो त्या क्षणाला मी पूर्ण जमिनीवर झोपून त्यांचं दर्शन घेतलेलं होतं. आणि ते त्या स्वतः कांबळे सर जोडीने सगळे शिक्षक माझ्या लग्नाला आलेले होते, फार सांगळे सरांसह. आणि तेव्हापासून माझा जो स्वभाव आहे तो असाच आहे. आता इथे विदूर वगैरे लोकलला राहणारे नारायण वगैरे सगळे आहे. बंटीच्या लग्नाच्या वेळेस तर नारायण मला, मी मोटरसायकलवर राहतो, तो तिथं आल्यावर मला म्हणे सर मला तर सांगायचं ना तुम्ही येणार होता, मी तुम्हाला घेऊन आलो असतो. पण म्हटलं मला काय माहिती. आणि काही काही खरंच लग्नविधी करावे ते बंतीने यांनीच करावे, टायमिंग तो टायमिंग, पण आमचा काही टायमिंग राहत नाही. खरोखर लग्नविधी करावं टायमिंग, कोणते पाहुणे येतात किंवा नाही, आणि खरोखर मानलं पाहिजे, म्हणजे हे तसा नियम लावून घेतला पाहिजे आणि लोकांना पण ती सवय लागलेली. तर अशा प्रकारचे हे माझे अनुभव होते. सगळ्यात म्हणजे मी आत्ता का आलो, मला धायतडे सरांनी कॉल केला, मी माझ्या मुलीला सोडवायलाच चाललेलो होतो. हो म्हणे ते विद्यार्थी वाट पाहतात, सुरेशने तुम्हाला काल कॉल केला होता. म्हटलं सॉरी सर, जी मुलगी आता क्लास 1 होते ना, तिला आता सिंदखेड राजाला जायची, त्याला मी ड्रॉप करायला चाललेलो होतो. हे सगळं साईबाबाचे आशीर्वाद, आईवडिलांचे आणि आजी माजी विद्यार्थ्यांच्या आशीर्वादामुळं मी आज म्हणजे माझी फॅमिली इतकी क्वालिफाय किंवा आपला महेश जो आहे ना, महेशची पुतणीच ना, तिच्याबरोबरच अभ्यासाला शिर्डी ग्रंथालयामध्ये माझी मुलगी जायची. घरी बसून अभ्यास केला MPSCचा, कोणत्याही प्रकारचे क्लास नाही, कोणत्याही प्रकारचे. आणि ज्यावेळी ती पास झाली ना, 2022चा निकाल आत्ता लागला ना, ती म्हणे मी इंटरव्ह्यूमध्ये पण क्वालिफाय करणारच आणि होईलच माझं. आणि पूर्वी काय प्रथा होती, अगोदरच ते 400 पैकी मार्क आहे ना ते अगोदरच जाहीर करायचे. पण चालू वर्षापासून त्यांनी काय केले, 400 पैकी किती मार्क पडलेले ते नाही, 50 मार्क इंटरव्ह्यूचे आणि हे 400, 450 पैकी पूर्ण इंटरव्ह्यू झाल्यानंतर मग मेरिट लिस्ट. म्हणजे टोटल 2500 विद्यार्थी इंटरव्ह्यूला होते आणि 485 जागा होत्या, त्याच्यात ती 3 नंबरने क्वालिफाय झालेली.